नमस्कार मंडळी, दिवाळी संपताच प्रसिद्ध मराठी अभिनेत्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली. आत्महत्या केलेल्या अभिनेत्याचं नाव आहे सचिन गणेश चांदवडे. तो अवघ्या पंचवीस वर्षाचा होता. सचिन हा असुरवन आणि जमतारा दोन या चित्रपटात लवकरच दिसणार होता. तो पुणे I T पार्कमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत होता. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यातील उंदीरखेडे गावात शोककळा पसरली. ही घटना तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी दीडच्या सुमारास घडली. सचिनने राहत्या घराच्या वरील मजल्यावर असलेल्या रूममध्ये पंख्याला गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. जेव्हा कुटुंबियांच्या लक्षात आले तेव्हा त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती अधिक बिघडल्याने त्याचा मृत्यू झाला. सचिन हा एक हुशार सॉफ्टवेअर इंजिनियर होता. इंजिनिअरिंगसोबत त्याला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. त्याने ही आवड जोपासण्यासाठी मुंबई, पुणे येथील सिनेसृष्टीत अभिनयाचे काम देखील केले आहे. सचिनची भूमिका असलेला असुरवन हा सिनेमा लवकरच प्रदर्शित होणार होता. या संदर्भात काही दिवसापूर्वीच त्याने इंस्टाग्रामवर पोस्ट देखील शेअर केली होती. अभिनयासोबत तो ढोलताशा पथकात देखील सक्रिय होता. गुढीपाडवा गणेशोत्सवानिमित्त मराठी कलाकारांसोबत तो ढोलवादन करायचा. दरम्यान सचिनच्या आत्महत्येचं नेमकं कारण अजून समजलं नाही. सचिनला आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.